आज सगळीकडे स्पोर्ट्स जर्नलिस्ट डे साजरा केला जातोय, म्हणजे क्रीडा पत्रकार दिन साजरा केला जातोय आणि त्याच दिवशी एक महत्वाची बातमी आपल्या हाती येते. mumbai cricket associationच्या अध्यक्षपदासाठी आता एका Congressच्या नेत्याने आपल्या निवडणुकीची उमेदवारी जाहीर करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत या संदर्भातली जी काही कागदपत्र आहेत ती mumbai cricket association पर्यंत पोहोचवायची आहेत. आणि आता अमोल काळे यांचं अमेरिकेत निधन झाल्यानंतर नवीन अध्यक्ष कोण होणार याच्याबद्दल चर्चा सुरू असतानाच महाविकास आघाडीने mumbai cricket associationच्या निवडणुकीमध्ये आणि इथल्या अध्यक्षपदाच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये रुची घेण्याचं ठरवलेलं आहे. mumbai cricket associationमध्ये जो वरचष्मा आहे तो राष्ट्रवादी Congressचा आणि भाजपचा, त्या खालोखाल जो क्रमांक लागतो तो shiv sena चा. पण जर आपण पाहिलं तर या तीन पक्षांच्या व्यतिरिक्त Congressचा विशेष सहभाग हा mumbai cricket associationमध्ये फारसा कधी दिसला नाही. अर्थात स्वर्गीय विलासराव देशमुख यांनी देखील mumbai cricket associationचं अध्यक्षपद भूषवलेलं होतं आणि आता त्यांच्यानंतर एक बडा नेता जो Congressचा नेता म्हणून संपूर्ण राज्यभरात ज्याला एक महत्वाचं स्थान आहे आणि Congressसाठी जो यशस्वी नेता म्हणून ज्याचा उल्लेख करता येऊ शकेल अशा नेत्याने आता mumbai cricket associationच्या या निवडणुकीमध्ये आपली उमेदवारी जाहीर करण्याचं निश्चित केलेलं आहे. आणि त्यामुळे आता sharad pawar आणि भाजपचे आशिष शेलार हे दोघ जण नेमका काय निर्णय घेतात, कोणत्या पद्धतीचे डावपेच आखतात हे बघणं तितकंच औत्सुक्याचं आहे. मित्रांनो, या सगळ्या प्रक्रियेमध्ये mumbai cricket associationमध्ये जे एकूण क्लब्स आहेत ते साधारण साडेतीनशे क्लब्स आहेत आणि याच सगळ्या क्लबच्या माध्यमातून जे राजकारण केलं जातं किंबहुना मोठ्या राजकीय नेत्यांना mumbai cricket associationमध्ये येण्याचे वेध लागतात. mumbai cricket associationचे अध्यक्ष अमोल काळे यांचं अमेरिकेमध्ये नऊ जूनला भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्याच्या नंतर निधन झालं. ही बातमी सगळ्यात पहिल्यांदा भारतात देण्याचं काम जरी कोणी केलं असेल तर ते टाईम महाराष्ट्राच्या माध्यमातून केलं गेलं. ही बातमी ज्या वेळेला आपण फ्लॅश केली किंवा ही ब्रेकिंग केली त्यावेळेला अनेक नेत्यांचा, अनेक राजकारण्यांचा, I A S अधिकाऱ्यांचा, I P S अधिकाऱ्यांचा या बातमीवर विश्वास नव्हता, पण बातमी शंभर टक्के खरी होती. कारण अमोल काळे यांच्या छातीत दुखू लागल्यानंतर त्यांनी भारतात फोन केला होता, आपल्या डॉक्टरकडे त्यांनी तशा पद्धतीचा उपचार मागण्यासाठीचा तो फोन होता, परंतु डॉक्टरांकडे दुसरा पेशंट किंवा दुसरा रुग्ण उपचार घेत होता, त्याचं कन्सल्टिंग सुरू होतं, त्यामुळे डॉक्टरांनी अमोल काळे यांना पुन्हा फिरून फोन करतो असं सांगितलं. डॉक्टर पुन्हा फोन करायला गेले, त्यावेळेला अमोल काळे यांचा फोन बंद येत होता, तो सतत वाजत होता, तिथून प्रतिसाद येत नव्हता. म्हणून मग डॉक्टरांनी अमोल काळे यांच्या पत्नीला फोन केला आणि त्यानंतर सूत्र हलवली गेली किंवा जी काही माहिती आहे ती समोर आली. अमोल काळे यांचं अत्यंत आकस्मिकरित्या निधन निधन झालेलं होतं आणि त्यांच्या निधनानंतर आता या सगळ्या निवडणुकीच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. तेवीस जुलैला ही निवडणूक होणार आहे. शिवसेनेचे सचिव आणि उद्धव ठाकरे यांचे पी ए मिलिंद नार्वेकर हे अध्यक्ष होण्यासाठी उत्सुक आहेत. त्याच वेळेला आशिष शेलार यांचे उजवे हात समजले जाणारे संजय नाईक हे देखील अध्यक्ष पदासाठी उत्सुक आहेत. मागच्या वेळेला संजय नाईक यांना काहीशी हुलकावणी मिळाली होती या महत्वाच्या पदाची आणि आता मात्र आपण अध्यक्ष व्हावं असं या दोन्ही नेत्यांना वाटतंय. पण त्याच वेळेला जर महाविकास आघाडी म्हणून हा काँग्रेसचा बडा नेता mumbai cricket association मध्ये जर आला तर sharad pawar हे महाविकास आघाडीचा धर्म म्हणून त्याला MCA मध्ये मदत करणार का, की शरद पवारांच्या डोक्यात आणखी तिसरं कोणतं तरी नाव आहे का, हे देखील बघणं तितकंच औत्सुक्याचं आहे. ज्या व्यक्तीने विला-, स्वर्गीय विलासराव देशमुख यांना mumbai cricket असोसिएशनच्या राजकारणात आणलं, ज्या व्यक्तीने पृथ्वीराज चव्हाण यांना निवडणुकीमध्ये आणलं, ज्या व्यक्तीने गोपीनाथ मुंडे यांना निवडणुकीमध्ये आणलं, त्याच एका पदाधिकाऱ्याने या काँग्रेसच्या बड्या नेत्याला निवडणुकीच्या आखाड्यात उतरवण्याचं निश्चित केलेलं आहे. mumbai cricket असोसिएशनची महसूल विभागाशी संबंधित जमिनीच्या संदर्भातली कामं किंवा राज्य सरकारशी संबंधित प्रशासकीय कामं आता तितक्याच ताकदीने करण्यासाठी एखादा चांगला मोठा राजकारणी हवा आणि त्यामुळेच या काँग्रेसच्या बड्या नेत्याचं नाव चर्चेत आलेलं आहे. हा बडा नेता दिल्लीमध्ये जाऊन राहुल गांधी यांची परवानगी घेऊन आलेला आहे आणि त्यामुळे आता काँग्रेससाठी पवार खरंच काम करणार की पवार आणखी वेगळा कोणता तरी आपला उमेदवार देणार, या सगळ्या गोष्टींकडे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आहे. आणि त्यामुळे मिलिंद नार्वेकर किंवा संजय नाईक यांना थांबवून हा काँग्रेसचा बडा नेता अध्यक्ष होणार का याच्याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. आणि त्यामुळे mumbai cricket असोसिएशनमध्ये एक वेगळी रणनीती आणि एक वेगळी राजनीती केली जाणार आहे हे आता स्पष्ट झालेलं आहे. कॅमेरामन शिवा कुरीरसह मी राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, mumbai.